आजचा abhang आहे नामपाठ मुक्ताफळांच्या ओवणी, हे सुख सगुणी अभिनव, तरी आम्ही झालो उदास निर्गुणा, भक्ताची या मना मोक्ष न ये. द्यावे घ्यावे ऐसे येथे उरे भाव, जाय ठाया ठाव पुसोनिया. तुका म्हणे आता अभयदान करा, म्हणा विश्वंभरा दिले ऐसे. याचा अर्थ आहे, हरीचे नामस्मरण करणे हे मोत्याची माळ ओवण्यासारखे सगुण भक्तीचे अभिनव सुख आहे. यासाठी आम्ही निर्गुणाविषयी उदास झालो आहोत, कारण आम्हाला मोक्ष हा मुळीच आवडत नाही. या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी भगवंताबरोबर देवाणघेवाणीचा व्यवहार करता येतो, पण निर्गुणाच्या ठिकाणी याचा ठाव ठिकाणा नसतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे विश्वंभरा, तुला अभयदान दिले असे माझ्यासाठी एकदा म्हणा. सगुण भक्ती ही निर्गुण भक्तीपेक्षा कशी व्यावहारिक आहे याची तुलना या अभंगात आहे. स्वतः भगवान श्रीकृष्ण हेच सांगत आहेत. श्री भगवान उवाच मय्यावेश मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्योपेतास ते मे युक्ततमा मतः. अर्थात श्री भगवान म्हणाले, जे आपले मन माझ्या साकार रूपावर स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात, ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. त्याचप्रमाणे भक्तांनी अर्पण केलेली सेवा भगवंत कशी स्वीकार करतात याबद्दल स्वतः श्रीकृष्ण सांगतात. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्या पुरता अश्नामी प्रयतात्मनः. अर्थात जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. अशा प्रकारे एखादा गरिबातील गरीब व्यक्तीही भगवान श्रीकृष्णाची प्रेमाने सेवा करू शकतो, पण हे निर्गुण निराकार स्वरूपामध्ये प्राप्त करणे शक्य नाही. जय हरी vitthal.